सांगा गावात पंचनामे.
पंचनामे क्षेत्र सर अजून एक दोन हेक्टर करायला.
आत्तापर्यंत जेवढं झालंय तेवढं सांगा, राहिलेलं नंतर सांगा.
दोन हेक्टर झाले, दोन हेक्टर झाले आता.
किती लोकांचे आपल्यापर्यंत तक्रार आली की बाबा पिकाचं नुकसान झाले, तीस टक्क्यापेक्षा चाळीस टक्क्यापेक्षा जास्त झाले,
तक्रार दोनच लोकांचे. चाळीस सर, आता सगळं हे ते चाळीस पन्नास टक्क्याच्या पुढचं.
तर सगळंच घ्यायला सांगितले ना.
हो, घेतो की आपण.
किती टीम केल्यात?
अं, आमच्या आता सर
तहसीलदार कोण आहे?
तर गावने टीम केलं सर आपल्या तिघांच्या ग्राम सगळ्या गावात एक टीम आहे तलाठी आणि
हा, या गावात किती टीम आहेत? बर, हा, आले होते पंचनाम्याला? पंचनाम्याला लोक आलते का?
सकाळी सकाळी
आज केला रे.
परवा आज संध्याकाळी अतिवृष्टी झाली ना जास्त.
हा, कालचा पाऊस नाही ना इकडं?
काल नाही, कालपासून जरा थांबलं.
काल नाही, काल नाही, कालपासून
दोन तीन दिवस अगोदर चांगलं होतं.
नाही, ही काहीच राहिलेलं नाही, पण
हम्म.
नाही, त्याच्या आधी पण झालेलं
ती शंभर टक्क्यात घ्यायला पाहिजे.
शंभर टक्के, हो सर, शंभर टक्के.
तरी स्प्रिंकलर आहे तुमचं.
शंभर टक्के नुकसानच घेतलं पाहिजे. हो, ठिबक आहे.
पाणी आलं कुठनं?
पाणी शिरतंय वरनं.
ते इकडून वरनच येतं ना, भरत भरत हे वावरच भरत भरत आले.
हे का आता या आता इथनं दिसतं की या मकत बी पाणी आहे.
मकत पाणी.
तरी इकडून साहेब आपण तार मारलेली आहे
सर, दोनशे दोनशे अडीचशे हेक्टर कॅचमेंट आहे सर इकडे आतमध्ये सगळं डोंगर.
वर बंधारा आहे का?
नाही नाही, पूर्ण वेगळे रान आहे, घर आहे सगळे.
एवढा मोठा पाऊस वरून आला.
हो.
पूर्ण कॅचमेंट वरूनच येते पाणी ना. गाव पूर्ण आतमध्ये आहे सर, इकडे डोंगरामध्ये आत गाव आहे.
कंटिन्यू सर पाऊस.
हे कसं आहे, शेतात एवढं पाणी साठायचं म्हणजे वरनं मोठा लोंढा आला पाहिजे ना कुठनं तरी. का पाऊसच मोठा होता?
कॅचमेंट मोठा आहे.
अहो, पाऊस
किती पाऊस झाला त्या दिवशी?
पाऊस पाऊसच मोठा होता, रात्रभर पाऊस होता ना.
पाऊसच सर मोठा होता, त्यामुळे ही वावरच भरत आली, भरत भरत. म्हणजे असं कुठलं पाणी ह्याच्यात आलं नाही, अशी वावरच भरत भरत आली.
म्हणजे ह्या महिन्यात
या गावात कृषी अधिकारी पीक कुठल्या स्वरूपाचं घेतात
सर, सर, बाजरी आणि मका जास्त नाही,
आणि भाजीपाला कमी?
भाजीपाला कमी.
यांनी बिचाऱ्यांनी केला. दरवर्षी असतो तुमचा.
दरवर्षी असतं. प्रत्येक वर्षी पपई असते,
पपई आले होती.
काय गावचं एकरी उत्पन्न
सगळं असतं.
एकरी पंधरा टनापर्यंत निघते.
एवढं?
हो हो.
हा, नाही मार्केट कुठलं?
मार्केट करायला असतं तुम्ही.
होय, मग इथलं तुम्ही नेता का शेतकरी येतो?
हो. नाही नाही, आपण पाठवतो मार्केट जायचं.
आपण जायचं.
तुमच्या भागात येतो मी ताराला कन्या दिली भावाच्या कन्या दोन दोरस.
होय, अरे वा, बर. कुठल्या गावात? मकरांच्या.
हां, मग
मिळेल तुम्हाला मदत दादा. हा.